घटक. जैविक कीड नियंत्रणाच्या घटकामध्ये जवळपास आपल्याला चार ते पाच घटक बघायचे आहेत. त्यामध्ये पहिला घटक जो काही आपल्याला वापरायचा आहे तो म्हणजे येतो पहिला प्रभावी प्रमुख घटक म्हणजे परोपजीवी किडी. परोपजीवी किडी या गटामध्ये असणारे म्हणजे आपल्याला जरा थोडा प्रश्न पडतो, परोपजीवी शब्दातच नाव आहे त्याचं, समजूतदारपणा लक्षात घ्या, समजून घ्या. परोपजीवी, परोपजीवी म्हणजे ही दुसऱ्याला खाऊन जगणारी कीड आहे, त्याला परोपजीवी कीड थोडक्यात आपण समजून घेऊ. पण परोपजीवी गटामध्ये लक्षात घ्या की त्या किडी शत्रू किडींना खाऊन जगतात. मग त्या ठिकाणी लक्षात घ्या, शत्रू किडीची अंडी, अळी, कोश व पतंग यापैकी एक अवस्था, अंडी, अळी, कोश व पतंग यापैकी एक अवस्था आपलं स्वतःच खाद्य म्हणून निवडते आणि त्याच्यावर उपजीविका भागवते. कोणती कीड? परोपजीवी गटातली कीड. आता किडी म्हणजे काय? कीड म्हणता येणार नाही, किडी. किडी म्हणजे तो कीटकच आहे. कीड म्हटलं तर तो त्या कीटकानं पिकाला केलेली हानी, त्याच्यातून त्या लक्षणावरून दिसणारी कीड, हा फरक आहे. आता या अवस्थेपैकी अंडी, अळी, कोश व पतंग यापैकी एक अवस्था स्वतःचं खाद्य म्हणून निवडते आणि त्याच्यावर जगते. म्हणजेच काय करणार, ही कीड परोपजीवी गटातली शत्रू किडीला खाऊन टाकण्याचं काम करते, त्याला आपण परोपजीवी किडी म्हणतो. साधं सोप्या भाषेमध्ये समजलं असेल आपण. आता परोपजीवी गटातली शत्रू किडीला खाद्य म्हणजे ही शेतकऱ्याची कोणीही मित्र कीटक आहे, शेतकऱ्याची कोणीही मित्र कीटक आहे. तर पहिला मुद्दा येतो तो म्हणजे ट्रायकोग्रामा. कोणता येतो? पहिला कीटक म्हटलं तर कोणता येणार आहे? ट्रायकोग्रामा. ट्रायकोग्रामा लक्षात ठेवा. आता ट्रायकोग्रामा म्हणजे काय? गांधील माशी गटातला एक कीटक आहे. कोणता? गांधील माशी गटातला एक लहानसा कीटक आहे. मित्र कीटक लक्षात ठेवा. मित्र कीटकाविषयी एक गुणधर्म सांगतो, ते अतिशय सतेज आणि सतर्क असतात. शत्रू किडीपासून बचाव करण्यासाठी ते एवढे सतर्क असतात की त्यांनी दहा शत्रू कीटक जरी त्यांच्याकडे आकर्षले तर त्यांना ते प्रति प्रतिकार करण्याची क्षमता हे मित्र कीटक ठेवू शकतात. म्हणून ट्रायकोग्रामा पहा, आता हे खूप मोठा एक आश्चर्यकारक आहे, पहा लक्षात घ्या. पुढे येईल ट्रायकोग्रामा हे काय आहे? गांधील माशी. कोणीही गांधील माशी त्या गटातला एक कीटक आहे आणि तो आपल्याला थोडक्यात वावगं ठरणार नाही, तो आपला कोण आहे? मित्र कीटक आहे. शेतकऱ्यांचा कोण आहे तो? मित्र कीटक. मित्र, that is a friend. हम्म लक्षात घ्या पोरांनो, गा-, गांधील माशी गटातला काय एक कीटक आहे. आता हा काय करतो, पतंगवर्गीय किडींची अंडी शोधून त्यामध्ये स्वतःची आपली अंडी घालतो. कुणाची? ट्रायकोग्रामा काय करतो, पतंगवर्गीय गटातले जे हानिकारक कीटक आहेत त्यांची अंडी शोधतो स्वतः, आणि ती शोधून त्यांनी त्या अंड्यामध्येच स्वतःच अंडी, स्वतःची आपली अंडी त्या अंड्यामध्ये सोडून देतो. लक्षात आलं? शत्रू किडीचे अंड शोधायचं आणि त्याच्यामध्ये स्वतःचं अंड टाकायचंय. त्याला आपण काय म्हणतो? यजमान किडी. त्याला काय म्हणायचं? यजमान किडी. आता ह्या पतंगवर्गीय ट्रायकोग्रामा जो आहे गांधील माशी गटातला, हा शेतात जर आपण सोडला तर पतंगवर्गीय किडींचे कर्दन काळ म्हणून याची नाव रूपाला आहे ट्रायकोग्रामा. हानिकारक किडीची अंडी शोधून काय करतो, त्याच्यामध्ये स्वतःची अंडी आपली घालतो. अंडी अवस्था ही तुमची सोळा ते चोवीस तास आहे. म्हणजे काय होतं, अंडी दिल्यानंतर सोळा ते चोवीस तासात ही अंडी अवस्थेतून ट्रायकोग्रामा बाहेर येतो. हा गांधील माशी बाहेर येते. ट्रायकोग्रामा जड नाव येत असेल ट्रायकोग्रामा ट्रायकोग्रामा म्हणा आणि नंतर गांधील माशी म्हणा वाटल्यास. काळ्या रंगाची गांधील माशी दिसते आणि एकदम पाठ आणि पोटाला एकदम बाक असणारा एकदम बारीक भाग तिथं चिटकलेला असतो, त्याला आपण म्हणायचं ट्रायकोग्रामा. चोवीस तासात ही अंडी उगतात याची, कुणाची? गांधील माशीच्या गटातला ट्रायकोग्रामा, त्यालाच म्हटलं जातं. कोश अवस्था ही दोन ते चार दिवसात पूर्ण होती. अंडी अळी कोश अवस्था ह्या यजमान किडीच्या शत्रू म्हणजे यजमान किडी म्हणजे शत्रू किडीच्या अंड्यामध्येच पूर्ण होतात. पहा याच्या अवस्था कोणत्या कोणत्या आहेत मित्र कीटक म्हणून? अंडी, अळी आणि कोश अवस्था या तीन अवस्था आहेत ट्रायकोग्रामाच्या. या तिन्ही अवस्था तुम्हाला यजमान किडी म्हणजे शत्रू किडीची अंड्यातच पूर्ण होतात. आणि मग प्रौढ पतंग त्याचा दोन ते तीन दिवसात त्या ठिकाणी बाहेर येतो. प्रौढ पतंग त्यामध्ये त्यामधून त्या ठिकाणी बाहेर त्या अंड्यातून बाहेर येतो. आता यजमान किडीच्या अंड्यामध्ये काय करतो, यजमान किडीचं म्हणजे शत्रू किडीचं अंड आहे, अंडी अळी अवस्था कोश अवस्था, बरोबर. त्या अंड्यातलं हे शत्रू कीड काय करते पहा, सॉरी मित्र कीटक ट्रायकोग्रामा काय करतो, त्याच्यामध्ये असणारा गर्भाचा भाग खाऊन घेतो. कोणत्या शत्रू किडी म्हणजे यजमान किडी, जे काही त्यांनी अंड शोधलेलं आहे अंडी देण्यासाठी त्याची, ते अंडे जे काय आहे तो शोधून त्याच्यातच अंड्यातच तो त्या ठिकाणी काय करतो, ती पूर्ण करतो. या त्याच्या स्वतःच्या तीन अवस्था, अंडी, अळी आणि कोश अवस्था. कोश अवस्था दोन ते तीन दिवसात पूर्ण करतो. कोश अवस्था सॉरी कोशावस्था दोन ते चार दिवसात तो त्या ठिकाणी पूर्ण करतो. कोशावस्थेमध्ये दोन ते दिवस पूर्ण झाल्यानंतर पुढे अंडी अळी कोशावस्था यजमान किडीमध्ये, मी आता सांगितलं म्हणजे शत्रू किड्यांच्या अंड्यातच ते पूर्ण करतो, अंडी अळी आणि कोशावस्था. त्यानंतर अंड्यामधून छिद्र पडून ट्रायकोग्रामाचे प्रौढ बाहेर पडतात. त्यानंतर काय करतात, शत्रू किडीच्या अंड्यातूनच काय केलं जातं, त्याच्यातूनच ट्रायकोग्रामा म्हणजे ही गांधील माशीचा प्रौढ डायरेक्ट गांधील माशी त्या अंड्यातून काय होणार, बाहेर पडणार आणि प्रौढ बाहेर पडतात. प्रौढ हे दोन ते तीन दिवस जगतो. किती प्रौढ किती दिवस जगतो? दोन ते तीन दिवसच जगतो. एक ट्रायकोग्रामा या अवधीमध्ये जवळपास तुमच्या शेतामध्ये म्हणजे ही गांधील माशी गटातली ट्रायकोग्रामा आपल्या शेतामध्ये जवळपास शंभर अंडी स्वतःची घालू शकतो. किती? शंभर. म्हणजे शंभर शत्रुकिडीच्या अंड्यामध्ये तो त्याची अवस्था पूर्ण करायची. म्हणजे शंभर शत्रुकिडीला काय करणार आहे, त्याचे अंडे शोधून मारून टाकणार आहे आणि त्याच्यात स्वतःच वास्तव्य निर्माण करणारा कीटक आहे हा मित्र कीटक आहे शेतकऱ्यांचा. त्याकरिता सगळ्यात महत्वाचं म्हणजे जीवनक्रम हा त्याचा पूर्ण करायचा असेल तर पंधरा दिवस लागतात. हिवाळ्यात जीवनक्रम नऊ ते बारा दिवसात तयार होतो आणि ट्रायकोग्रामाची कीड ही अंड्यातच अंडी घालत असल्यामुळं त्याला नुकसान करणारे जे काही इतर कोणी असतील ते तयार होतच नाही. लक्षात घ्या, ते तयारच होत नाही. कारण की हे कुठं असणार आहेत अंडे, याची याचे अंडे कुठे आहेत? शत्रुकिडीच्या अंड्यामध्ये. त्याच्यामुळे त्याच्यावर हल्ला करून त्याला कोणी डिस्टर्ब करणार आहेत का? नाही. म्हणून तो त्याची पूर्ण अवस्था ट्रायकोग्रामा अंडी आणि कोशावस्था यजमान किडीच्या म्हणजे शत्रू किडीच्या अंड्यात पूर्ण करतो आणि त्याला एक संरक्षण भेटतं. आणि एका दिवसामध्ये ह्या कालावधीमध्ये पंधरा दिवसाच्या या सगळ्या कोशावस्थेत सगळ्या अवस्थेतून या अंडी आणि कोशावस्था या ट्रायकोग्रामाची ही पंधरा दिवसामध्ये आपल्याला दिसून येतं की शेतावर कमीत कमी शत्रुकिडीचे शंभर अंडे दिवस तो शोधून नष्ट करण्याचं काम करतो. याला म्हणायचं मित्र कीटक म्हणजेच परोपजीवी गटातला पहिला ट्रायकोग्रामा. दुसरं नाव येत आहे ते म्हणजे चिलोनिस ब्लॅकबर्नी, तिसरं नाव येतं एन्कार्शिया आणि चौथं नाव येतं ॲपेंटिलिस म्हणजे कोटेशिया. ह्या दोन, तीन आणि चार हा भाग आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये पहा पाहू आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा तुम्ही याला पाहिल्यानंतर दुसरा आणि तिसरा आणि चौथा हा मित्र कीटक म्हणजे परोपजीवी गटातला भाग आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे पुढचा व्हिडिओ पुन्हा पहा, हाही पहा, म्हणजे तुम्हाला पुढचा भाग समजून येईल. ठीक आहे, धन्यवाद.